भंडारा जिल्ह्यात ई पीक पाहणीची मोहीम सुरू असून 15 मेपर्यंत शेतकऱ्यांनी नोंदणी करणे अनिवार्य असल्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. उन्हाळी हंगाम अंतिम टप्प्यात असून आधारभूत धान खरेदी केंद्रांवर धान विक्री, नैसर्गिक आपत्ती, नुकसान भरपाई, विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी अनिवार्य करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक 1 एप्रिल ते 15 मे 2025 या कालावधीत राज्यभरात तसेच भंडारा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी मोहीम राबविली जात आहे. शेतकऱ्यांना DCS crop survey mobile ॲपद्वारे आपल्या बांधावरूनच पिकांची माहिती थेट अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. हे ॲप गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध असून शेतकऱ्यांनी ते डाउनलोड करून रजिस्ट्रेशन करावे. आधीपासून रजिस्टर असलेल्या शेतकऱ्यांनी ॲप अपडेट करून वापरणे आवश्यक आहे. एखादी माहिती चुकीची भरल्यास 48 तासांत दुरुस्ती अथवा नोंद नष्ट करण्याची सुविधा उपलब्ध आहे. झाडांची नोंदही करता येते. भंडारा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी या ई पीक पाहणी मोहिमेत स्वतः सक्रिय सहभाग घ्यावा आणि 15 मे 2025 अगोदर नोंदणी पूर्ण करावी. अडचणी आल्यास संबंधित गावातील ग्राम महसूल अधिकारी, तलाठी यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाधिकारी भंडारा आणि महसूल विभाग भंडारा यांनी दिनांक 7 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान केले आहे.